आज कोणी बोलवलं सर?
हे असू द्या, पण इथं तुम्ही शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करू नका. जे काही तुमचं जो ऐका ऐका, जो काही तुमचा प्रॉब्लेम आहे तो पोलीस स्टेशनला येऊन लेखी तक्रार द्या तुम्ही.
सर. सर, मी बोलवलं तुम्हाला? मी इथे काय काय केलं?
मला इथून कॉल आला ना. ज्यांना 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 प्रॉब्लेम आहे त्यांचा कॉल आलेला आहे मला.
कोणी कोणी कॉल केला ते सांगा सर.
इथले कर्मचारी.
काय केला?
हा?
काय कॉल केला? कसे काय काय त्रास दिला?
त्रास देत आहे म्हणून. विचारलं त्यांना, तुम्ही शासकीय कामात त्रास देताय म्हणून.
कोणत्या शासकीय कामात त्रास दिला?
हे शासकीयच काम आहे सर्व.
मी कधी कशासाठी आली आहे मॅडम इथे? तुम्हाला काय दिलं आहे मी? मॅडम, मी तुम्हाला काय दिलं आहे? काय पत्र दिलं आहे? पत्र आहे की नक्कल अर्ज आहे? हां, मी सर प्रॉपर सर्टिफाईड माझी तिकीट लावून नकलेचा अर्ज दिला आहे.
मला तुम्ही ते काही
मला सांगा, नकलेचा अर्ज देणं शासकीय कामात अडथळा निर्माण करणं आहे का? मला तुम्ही येत आहे.
हे लोक ते मला दाखवू नका. ते लोक जे बोलताय त्यांना त्रास झालेला आहे.
आणा. बोल. कोणचा त्रास झालाय त्यांना? मी नक्कल विभागात इथे उभी आहे. मी यांना विचारलं, माझा नक्कल ते कॉपीज काढत आहेत. मला सांगा, कोणचा त्रास दिला आहे? आणि माझ्याकडे सुरुवातीपासूनचा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावरती कुठलं ॲलिगेशन करू शकत नाही सर. सर, तुम्ही कोणत्या बेसिसवर कोणी तुम्हाला ॲलिगेशन? आता तर उलट आहे. आता सांगा, कोणी ॲलिगेशन केले आणि कोणी फ्रॉड कंप्लेंट केली आहे? घेतलाय त्यांचा ते आत्राम, अविनाश आत्राम. कालपासून आहे मी त्यांच्या मागे. म्हणजे खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचं काम करतात तुम्ही. आता तुम्ही आले, तुम्ही पण आस्थापनाला पण मी इथे सरळ विचारलं होतं, काय गरज होती तुम्हाला खोट्या तक्रारी द्यायची? का तुम्ही लोकांना अडकवण्याचा प्रयत्न? CCTV कुठे आहे? कुठे आहे तुमचे? मला सांगा, मी तुम्हाला काय त्रास दिला? तुमच्याकडे काय प्रूफ आहे? कोणत्या शासकीय कामात अडथळा आणलाय मी? आत्ताच्या आत्ता मला प्रूफ द्या, कारण आता तुम्ही अटकले. आता सांगा. मी प्रॉपर नक्कल अर्ज दिला. मी सुरुवातीपासून इथे उभी आहे. मी काहीही केलेलं नाही. मी फक्त तुमचे I card आहे की नाही सगळीकडे चेक केलं. प्रत्येकजण आय कार्डमध्ये होता. महिला तक्रार निवारण समिती आहे की नाही तुमच्याच समोर गेली, तिथे विचारलं आणि विचारत असताना व्हिडिओ चालूच आहे. मग कोणत्या अधिकाऱ्याला त्रास दिलाय मी? तुमचं कोणचं कार्यालय डिस्टर्ब केलं आणि तुम्ही का खोटे केले? कुठे आहे तुमचे जिल्हा भूमी अधीक्षक? सर, बोलायचं आहे सरांशी थोडं.
सर, येऊ का आतमध्ये? सर, कोणत्या शासकीय कामात अडथळा आणला म्हणून तुम्ही मार्शलला बोलवलं, मला सांगा. मी काय केलंय चुकी? मी नियमानुसार नक्कल अर्ज दिला, त्याला 5 रुपयाची कॉपी लावली. खोट्या आरोपांमध्ये का अडकवत आहे?
मॅडम, रोज रोजचं काय आहे तुमचं? आणि हे कोणती पद्धत आहे तुमची आमच्यासोबत बोलायची आणि आमच्या साहेबांशी बोलायची?
मी तुमच्याशी बोललीच नाही. तुम्ही
आणि तुमच्याशी म्हणजे तुम्ही कार्यालयात येऊन आमची मानसिकता का बरं खराब करता मॅडम? सकाळी सकाळी येऊन आम्हाला कामं नाही आहेत का? हा, आमच्या ऑफिसला काही काम नाही मॅडम?
एक मिनिट.
तुम्ही बिलकुल ऑफिसच्या बाहेर जा आणि तुम्हाला काय करायचं ते लेखी द्या, नाही तर पोलीस स्टेशनला द्या.
तुम्हाला काय विचारलं मॅडम मी? तुम्ही
अजिबात इथे बोलू नका मॅडम. तुम्ही लवकर आमच्या कार्यालयाच्या बाहेर जा. रोज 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 आमची मानसिकता खराब होत नाही का?
मॅडम
आम्ही सकाळी सकाळी कामं करायला आलो ना इथे. बाहेर व्हा तुम्ही आमच्या कार्यालयाच्या आणि तुम्हाला काय म्हणायचं ते रिटर्न मध्ये द्या किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला जा. कोणाची पण कंप्लेंट आहे इथे जेवढे उपस्थित आहे सगळ्यांची द्या. तुम्ही आमच्या कार्यालयाच्या बाहेर व्हा मॅडम, आता लवकर बाहेर व्हा. सकाळी सकाळी.
भुसकुटे सर, इकडे या तुम्ही आता. मी तुमच्या कार्यालयात कोणत्या कामात शासकीय अडथळा केला?
तुमची नक्कल काढा.
मी शासकीय कामात अडथळा केला का?
हे आठवडा नाही काय? हा आठवडा नाही आहे,
अडथळाच नाही मॅडम
नाही ते रोज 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 सकाळी सकाळी येऊन काय करता तुम्ही?
हा आठवडा नाही आहे. आमचा महसूल सप्ताह आहे उद्यापासून.
सर,
आम्ही त्याचं नियोजन करून
हो ना.
आमचं शेड्यूल फिट झालेलं आहे.
राहिलो, शेड्यूल बेसचं काम करून राहिलो आणि तुम्ही आम्हाला येऊन इकडे हे करून राहिले मॅडम.
तुम्हाला काय काम आहे मॅडम? तुम्हाला एवढेच काम आहे, आमच्या मागे 100 कामं लावून दिले आहे.
हे काय आहे? आम्ही काय तुमच्याच मागे फिराव काय आता?
तुम्ही माझ्या मागे फिरताना
नाही, मग हे करावं काय आता की तुम्ही इकडे येऊन थांबले?
हे काय करून मॅडम तिला?
सांगा ना सर, मी कोणत्या तुमच्या कामात अडथळा आणला स्पष्ट सांगा की मी तुम्हाला याच्याहून उठवलं.
तुम्ही त्यांना विचारा ना ज्यांनी तुम्हाला तक्रार केली आहे, सांगतील ना ते.
कोणाला तक्रार केली मी?
अहो, जे तुम्हाला विचारायला आले त्यांना विचारा तुम्ही.
नक्कल देऊन टाका आणि जाऊ द्या ना. काढून राहिलो ना.
सर, तुम्ही मार्शलकडे मला खोटी तक्रार कोणी केली ती दाखवा
हा,
या या इकडे.
ना.
अहो, तुम्हाला दाखवतो ना मी कॉपी.
कालचा दिवस तुमच्यामुळे, कालचा दिवस तिकडे, आजचा दिवस पण परत जायचं का तिकडे?
चला ना सर,
अहो मॅडम,
तुम्हाला मॅडम, तुम्ही जा, तुम्हाला वेळ आहे आमच्याकडे वेळ नाही.
आज तर तुम्ही खोटी तक्रार दिली आहे, आपण इथून सीपीला जाऊ.
तुम्ही काय होऊन जाता मॅडम?
बाहेर चला.
एक मिनिट, मी तुमच्याकडे नक्कल अर्ज दिला, मी आतमध्ये आलेली नव्हती.
मॅडम,
तो मार्शल बाहेर मला काय बोलला?
तुम्ही त्याला विचारा ना, आम्हाला कशाला विचारताय
तुमच्या कार्यालयातनं जेव्हा फोन केला त्यांनी मला सरळ धमक्या दिल्या की तुम्ही शासकीय कामात अडथळा करताय.
तुम्ही? त्याला सरळ विचारा, कोणी केला म्हणा फोन, फोन कोणी केला म्हणा, त्याला विचारा.
ठीक आहे ना, आपण त्याला सीपीला बोलू, तुमच्या सरांनाही बोलून तुमच्या
विचारा. हा हा, जा.
तुम्हाला तेवढेच काम आहे.
ऑफिसचं.
तुम्ही मॅडम जे
चला चला मॅडम.
हो,
अरे, आमचं सप्ताहाचं काम आहे,
बोलायचं ना, जे करायचं ते न बोलता करा. तुम्हाला सीपीला ज्याला बोलवायचं ते फक्त बोलू नका तुम्ही काही.
बिलकुल ठीक आहे मॅम.
तुम्हाला जे करायचंय ते करून दाखवा, बोलू नका.
मॅडम, तुम्ही
मानसिकता खराब करू नका. आम्ही कामं करायला आलेलो आहोत सकाळी सकाळी.
मानसिकता खराब कशाने होत असते?
हे आता हे चालू आहे यांना.
जे तुम्ही करत आहे
हे
याच्यामुळे चालू आहे.
आल्या आल्यापासून आमच्यावर काय धमक्या, म्हणजे मोबाईल आणि धमक्या देऊनच तुम्ही आमच्याकडून करून घेताय.
याच्यामुळं जे आता करून राहिले तुम्ही.
कोणची धमकी दिली मी तुम्हाला?
तुम्ही बाहेर जा. हे काय तुम्ही काय कार्ड घातलं का?
मॅडम, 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 धमकी.
तुम्ही हे केलं का? तुम्ही ते केलं का? आमचे साहेब पाहतील कार्ड घातलं नाही घातलं. महिला समिती आहे आहे शासन त्याच्यासाठी सतर्क करायला. तुम्ही कोणीच नाही विचारणार आहे आणि आम्हाला जे विचारतील ते आहे विचारपूस करणार आहे.
ठीक आहे, thank you ma'am, thank you ma'am, thank you, thank you,
तुम्ही कार्यालयाच्या बाहेर जा. तुम्हाला जे करायचं ते कार्यालयाच्या बाहेर करा. आणि आवाज तुम्हालाच नाही, सगळ्यांना वाढवता येते. आता आवाज वाढवायचा नाही.
thank you, thank you,
बाहेर व्हा मॅडम, बाहेर व्हा.
या मॅडम, या मॅडम,
या मॅडम, या
thank you.
अजिबात कॅबिन मध्ये यायचं नाही आता.
या मॅडम, प्लीज
कॅबिन मध्ये नका तुम्ही या.
अजिबात कॅबिन मध्ये.
मॅडम, प्लीज.
म्हणजे तुम्हाला काय वाटत आहे, शासन म्हणजे काय तुमच्यासाठीच बसलेले ते सगळेजण?
एक मिनिट, मॅडम, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. कार्यालयीन वरिष्ठ म्हणून मी सरांना विचारत आहे.
साहेब जेंट्स आहेत ते. आता तुम्हाला एखादा शब्द बोलते आणि तुम्ही लगेच दुसरा आरोप करणार आहे तुम्ही त्यांच्यावर.
सर, तुम्ही
आता कालच तर तुम्ही आरोप केला बिना बोगसच्या.
कालच ते एक शब्द बोलले नाही पूर्ण
सर्वांसमोर
उभे राहा ना, तुम्ही
व्हिडिओमध्ये.
तो विषय आहे.
4 तासात त्यांच्या तोंडातून एक शब्द नाही, पूर्ण वेळ तुम्हीच बोलल्या आणि आरोप त्यांच्यावर लावले तुम्ही.
उभे राहा ना, तुम्ही उभे राहा ना.
तुम्ही काय म्हणजे आपलं खोटे आरोप करणार नाही.
तुम्ही बाहेर व्हा मॅडम, म्हणून मी बोलत आहे. माझ्या साहेबांच्याच वतीने मी बोलत आहे, तुम्ही बाहेर व्हा.
बरं मॅम, तुम्ही तुमच्या साहेबांच्या वतीने बोलताय, मी मान्य केलं, तुम्ही त्यांच्या ऑथोराईज प्रतिनिधी आहात. मला एक गोष्ट सांगा की मी तुमच्या आज कुठला अडथळा?
नाही सांगायचं,
बाहेर चला, बाहेर चला
मॅडम, मॅडम, बाहेर येऊन
नाही सांगायचं.
सगळे.
सांगा. या मॅडम, बाहेर येऊन
आम्हाला काहीच तुम्हाला उत्तरच नाही द्यायचं आहे.
आज सांगायचं नाही
या,
वा बाहेर, चला
आम्हाला कोणाला उत्तर द्यायचं.
या, बाहेर येऊन सांगू ना आपण.
बाहेर.
चला, त्यांना काम करू द्या.
एक शब्दही सुद्धा तुम्हाला कोणत्याच गोष्टीचं उत्तर द्यायचं नाही.
प्लीज, आम्ही हात जोडतो.
सर, मार्शलला बोलवून तुम्ही बाकायदा
चला, या मॅडम.
मॅडम, बाहेर व्हा
अरे, आवाज नाही
तक्रार केली आहे
प्लीज, बाहेर व्हा मॅडम.
आता कमीत कमी लोक दिसतात. या मॅडम, बाहेर 2 मिनिटं फक्त बाहेर
तुमच्या कार्य
बाहेर व्हा मॅडम,
या.
आज आज
बाहेर व्हा.
या मॅडम.
एक मिनिट सर.
सकाळी सकाळी.
या या, बाहेर या, बाहेर या, या बाहेर या, बाहेर या, या या, बाहेर या, बाहेर या.
चला मॅडम, बाहेर चला.
ओके, बाहेर या, बाहेर या.
ते कुठं आहे ते घेऊन जा बरं म्हणा यांना.
व्हिडिओ चालूच ठेवा. या मॅडम.
मॅडम, वा बाहेर वा.
आम्ही जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय आज इथे परत सकाळी आहे. मी इथे नकला अर्ज काढायला आली होती आणि इथच्या जिल्हा भूमी अधीक्षकांनी परत गाडगे पोलीस स्टेशनला एक चुकीची तक्रार केलेली आहे आणि हा गोंधळ आपण सगळा रेकॉर्डेड बघू शकतो आज की कशा प्रकारे इथचे अधिकारी एका सामान्य नागरिकाला नक्कल अर्ज काढत आला असल्यावर आणि ओळखपत्र नाही आहे हे विचारल्यावर, त्यानंतर महिला समिती आहे की नाही हे विचारल्यावर कशा पद्धतीने गोंधळ घालतात, कशा पद्धतीने समोरच्या नागरिकाला शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करते म्हणून अटक करण्याचा प्रयत्न करतात. गाडगेनगर पोलीस स्टेशनला माझी फेसबुकद्वारे ही विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्यावर 121, 124, 133, 352 आणि 356 नुसार माझ्या जीवाला जाणीवपूर्वक धोका वारंवार कार्यालयात पोहोचवणे, कार्यालयामध्ये महिला सुरक्षित नसणे या कारणास्तव सविस्तर कार्यवाही करण्यात यावी. आपल्या गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करणे आणि त्यानुसार या कार्यालयामध्ये प्रत्येक महिलेला त्रास देणे. ज्यावेळेस भ्रष्टाचाराचे डॉक्युमेंट उघडकीस येतात त्यावेळेला हे लोक आमच्याशी अशाच प्रकारे बिहेवियर करतात.
मॅडम, हे तुम्ही बाहेर रेकॉर्ड करू शकता, बोर्ड आहे कार्यालयाच्या बाहेर.
मॅडम, प्रशासकीय कार्यालय सार्वजनिक कार्यालय आहे.
आवाज नका वाढू मॅडम, आवाज नका वाढू.
आज नाही, आज
हा. सध्या आवाज नका वाढू. सध्या आवाज नका वाढू.
मॅडम, आमच्या कार्यालयाचं
माझ्या नकला तर द्या, मला प्रकरण तर पाहू द्या.
मॅडम, या मॅडम, या. तुमचं काही म्हणणं आहे, या इकडे, इकडे बोला तुम्ही.
मी तेच आहे ना.
पूर्ण व्हिडिओ काढा.
मी नक्कल काढून देऊन राहिलो ना, थोडं शांत राहू ना.
हा
मग मी काही करतच होती का सर?
पण मॅडम, फक्त हळू आवाजात बोला, जे काही बोला.
माझ्याकडे सुरुवातीपासूनचा, मी आली तेव्हापासूनचा व्हिडिओ चालूच आहे आजही. मी तुमच्याशी बोललीच नव्हती.
मॅडम, तुम्हाला जे काही रेकॉर्ड
अरे, जे काही बोलायचं आहे,
तुम्ही जर का आम्हाला खोट्या आरोपामध्ये
करायचं आहे ना
जे काही रेकॉर्डिंग करायचं,
अडकवायचा प्रयत्न करता आणि एवढ्या ऑफिसमधले 50 जण जर माझ्या अंगावर येत आहे, विचार करा तुम्ही कोणत्या मनस्थितीत आहात.
10 जण, 10 जण आहे कर्मचारी, 10 जण, 50 जण
मॅडम, बाहेर पण
मी बाहेर जाणार नाही,
नाही. नाही, एक मिनिट.
मी बाहेर जाणार नाही.
चला.
का हकलताय तुम्ही आम्हाला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवून?
म्हणजे काहीतरी विनाकारण कारण काढायचे, घुसपट काढायचे आणि दुसरं अडकवायचा. आणि याची तर पूर्ण व्हिडिओग्राफी आहे, मी जेव्हापासून एंटर केलं तेव्हापासूनची. ही काय दादागिरी लावली आहे? प्रशासकीय अधिकारी आणि प्रशासकीय कार्यालय हे जनतेच्या मालकीचं आहे, तुमच्या नाही आहे. एवढं कायम लक्षात ठेवा. हा जो पगार तुम्हाला मिळतोय, आम्ही जो तुमच्यावरती आवाज वाढवतोय, हा तुम्ही केलेल्या अनास्थेमुळे आहे. म्हणजे आपलं काम सोडायचं, आपल्यावरती तक्रारी दाखल झाल्या की अशा प्रकारे नागरिकांना अडकवण्याचा प्रयत्न करायचा. मी इथून आता हेच तुमचं रेकॉर्डिंग घेऊन आता लोकशाही दिनाला आपण जिल्हाधिकारी कार्यालयात देऊ हेच. मलाही बघायचं आहे आता की कोणावरती कारवाई होते, तुमच्यावरती होते की माझ्यावरती होते. मी शांततेने इथे उभी होती ना, काही गरज होती का? आणि माझ्याकडे व्हिडिओ प्रूफ्स आहेत माझे स्वतःचे, मी एंटर झाली तेव्हापासूनचे. ही काय पद्धत झाली लोकांना त्रास देण्याची? एक तर तुमचे जे फ्रॉड डॉक्युमेंटेशन आहे त्याच्यावरती तर तुम्ही कारवाई करत नाहीये आणि ती दाबायसाठी तुम्ही आम्हाला अशा पद्धतीने अडकवताय की तुम्ही शासकीय कामात व्यर्थळा आणताय सकाळी येऊन. हालचाल नोंद रजिस्टर विचारणं तू गुन्हा आहे का? अभिप्राय नोंदवही विचारणं, तक्रार नोंदवही विचारणं गुन्हा आहे का? का आमचं कार्यालय आहे, आमच्या मालकीचं आहे, जनता मालक आहे, तुम्ही मालक नाही आहे. तुमच्याकडे होतं, आम्ही एका अक्षराने कंप्लेंट केली नाही किंवा काही बोललो नाही. तुमच्या सगळ्यांच्या गळ्यात I card दिसले, आम्ही उलट म्हटलं वा सर व्हेरी गुड, आनंद वाटला तुम्हाला बघून. म्हणजे तुम्हाला चांगल्याही प्रतिक्रिया दिसत नाही. ही कोणची पद्धत झाली तुमच्या शासकीय कामाची? तुम्हाला इथे लोकांसाठी बसवलाय का एका माणसाची हमाली करायसाठी बसवलेला आहे तुमचे अधीक्षक आहे म्हणून? तुमच्या अधीक्षकांना तुम्ही घरी बसवेपर्यंत आता शांत नाही बसणार, कारण तुमच्या अधीक्षकांनी खोटा गुन्हा दाखल केलाय माझ्यावर आता तर. सर मला पटकन द्या कॉपी, मला जायचं आहे. आणि मला दाखवा माझा रोजनामा. कालही दाखवला नाही, आजही दाखवला नाही. चूक तुमची आहे. मी मूर्खासारखी इथे उभी आहे आणि तुम्ही तेवढ्या त्या दाखवायसाठी आम्हाला खोट्या शासकीय कामात अडकवतात. लाज नाही वाटत का तुम्हाला? कशी आवाज कमी करणार आहे तुम्ही? मार्शलला बोलवता, खोटे आरोप रोजच्या रोज दाखल करता.
हे पहा मॅडम, असं होतं
आवाज
मग म्हणणं तेच आहे की हे कार्यालय आहे तर कार्यालयासारखं वागा.
मॅडम, लाज तुम्हाला तुम्ही लाज गीज काढताय तुम्ही.
गुन्हेगाराचे कामं का करता तुम्ही? गुन्हेगारीचे प्रवृत्तीचे कामं का करता?
काय कोणते गुन्हेगारीचे कामं केले मॅडम आम्ही
तुम्ही कोण होता आमची लाज काढणारे?
मला माझ्यावरती खोटा गुन्हा कोणी दाखल केला मला त्याचं नाव
सांगा
ए, ते गेट लाव,
सांगा. कोणी मार्शलला बोलवलं?
तुम्ही जा ना
गुन्हा दाखल केला?
गेट लाव, गेट.
तिथे जा.
जाऊ नाही, नाही जायचं आता बाहेर. गेट लाव, गेट.
मॅडम, तुम्ही आमची लाज काढणारे पहिली गोष्ट तुम्ही कोणी आहात नाही.
बाहेर जायचं नाही मॅडम तुम्ही आता. गेट लाव रे, गेट. गेट लाव, गेट.
मी सामान्य नागरिक आहे.
तुम्हाला
जाऊ नको देऊ, जाऊ नको देऊ.
लाच का काढली? मी काय केलं तुमचं?
थांबा.
सर, माझ्यावरती जेव्हा खोटे गुन्हे
मी काय केलं तुमचं? एक मिनिट, मी काय केलं तुमचं?
तुम्ही म्हटलं मला बाहेर जाऊ नका, मला बाथरूम आली होती, माझे पिरियड चालू आहे, मी इथेच करत आहे.
मग तुमची मॅडम, तुमची नक्कल, मॅडम, तुमची नक्कल काढून देऊन राहिलो मी.
आता मला किती त्रास झाला हे लोकांना कळू द्या.
आम्हाला त्रास नाही झाला.
नाही, तुमच्या याच्यातर्फे किती किती
काही हे झालं ना आता.
किती त्रास देत आहेत पिरियड्स मध्ये बघा, खोटे गुन्हे दाखल करतायत.
बरं, मी काय म्हटलं दादा?
नाही नाही नाही, हे पाय पा मॅडम, माझं ब्लिडिंग बघा. मॅडम, माझं ब्लिडिंग बघा, 3 दिवस झाले.
तुमची अडचण आहे की नाही?
नाही मॅडम, अडचण नाही आहे. आणि एवढं येत असताना आम्ही येतो ना, आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात ते लोक. आता मात्र माझ्या जीवाला धोका आहे इथे, माझ्या जीवाला धोका आहे मॅडम. बघा माझी हालत बघा हो मॅम.
बरं थांबा, यांचा काय प्रॉब्लेम आहे?
नाही हो दादा, पिरियड चालू होते. बघा तुम्ही किती त्रास दिला हो, किती मानसिक छळ करता समोरच्याचा.
यांचा काय प्रॉब्लेम?
दादा दादा, व्हिडिओ व्हिडिओ काढा दादा. किती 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 करता पास मॅम, किती त्रास देता तुम्ही ऑफिसमध्ये एका बाईला. बघा बघा, सगळेजण ब्लिडिंग होत आहे हो अक्षरशः.
ऐका ना, तुम्ही थांबता का आता?
नाही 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 थांबू शकत मॅम, खूप भयंकर आहे हो मॅम, हे खूप भयंकर. नाही मॅम, अंगावर येऊन राहिलो मॅम. तुम्ही आमची काय कंडिशन असं हो मॅम.
बरं, किती वेळ?
मॅडम, मी इथंच उभी होती हो मॅम.
लगेच द्या त्यांचं काम.
मॅडम, मी इथंच उभी होती. दरवाजे बंद करा, हे करा, ही कोणची पद्धत? नाही मॅम, मी सहन आ! आ! मॅम, माझ्याच्याने सहन नाही होत आहे. भयंकर आहे मॅम हे सगळं, हे कार्यालयच भयंकर आहे. आई, इतका मानसिक छळ करता तुम्ही लोक की समोरच्याचा इतका इतका छळ. तो जेंट्स असून तुमच्या सगळ्यांसमोर माझी तुम्ही इतकी बेइज्जती केली हो सर, लाज नाही वाटली तुम्हाला? आई. जिल्हा भूमी अधीक्षकांनी माझ्या आयुष्यात एवढ्या 50 लोकांसमोर, अरे राम, आता मी काय करू? तुम्ही विचार करा माझी कशी कंडिशन आहे. हे बाबा, माझे ब्लिडिंग चालू होतं, मला त्रास झाला यांच्या त्रासामुळे. पहा सगळीकडे बघून घ्या, पूर्ण ब्लिडिंग बाहेर निघालं. आणि आता माझं काय आहे? एवढे 50 लोक यायचे. बघा आता सगळ्यांना आपण व्हिडिओमध्ये घेऊ. जे जे लोक माझ्या अंगावर आले होते हो, अशी धकाधकी करत. बघा माझी हालत बघा कशी आहे व्हिडिओमध्ये. हे सगळे जण माझ्या अंगावर आले, 50 लोक. सर, तुम्ही पण माझ्या अंगावर आले होते हो. ही बाई तर बस विचारायचं काम नाही, अशी आली होती. हे म्हणते मला लाज काढते म्हणते. एवढा त्रास झाल्यावर हा माणूस म्हणते माझी लाज काढता म्हणते. हो हो हो. अरे सर, काय लाज नाही वाटली तुम्हाला एका बाईशी असं वागणूक करताना? मी एवढा विनयभंग करताना तुम्हाला काहीच नाही वाटलं? काडीची लाज नाही वाटली?
काय आहे सर हे? काय चालू आहे तुमच्या कार्यालयात? काय मॅडम, एक बाई असून तुम्ही एका बाईच्या अंगावर येता, काय लाज नाही वाटत का हो तुम्हाला? एक महिला असून अशा पद्धतीने तुम्ही वागल्या, इतकं ब्लिडिंग होईपर्यंत, बाहेर निघेपर्यंत समोरच्याला मानसिक त्रास देता तुम्ही. अहो मॅडम, कोणत्या मातीच्या बनल्या आहात तुम्ही सांगा की. खोटे गुन्हे दाखल करायला तुम्हाला कोणी सांगितलं? कोणाच्या आदेशावर न केले सर तुम्ही खोटे गुन्हे? पुसू नका, पोलीस येईपर्यंत हात नाही लावायचा, हात नाही लावायचा सर मला.
मी बोललोच नाही. पोलीस पोलिसांनाच सांगितलं पुसायला.
माझ्या अंग माझ्याशी खूप मोठा गुन्हा झालेला आहे सर तुमच्या कार्यालयाकडनं.
ते मी तुम्हाला त्रास देऊन नाही राहिलो.
नाही सर, तुम्ही विनयभंग केलेला आहे सगळ्या कार्यालयाने माझा. तुमच्या धमक्या पूर्ण रेकॉर्डेड आहे सर माझ्या ह्याच्यात. आता आता नाही सर, मी सहन नाही करू शकत. तुमच्या असणारे लोक सांगा किती आहे, जे लोक माझ्या अंगावर आले होते हे सर होते. तुमचं नाव काय आहे सर? सर आपलं नाव सांगा प्लीज, कृपा करा माझ्यावरती. तुमच्यामुळे माझा इतका मोठा विनयभंग झालेला आहे. नाव सांगा तुमचं आता फक्त, मी नाही सहन करू शकत आहे. हा, तुम्ही माझी मानसिक कंडिशन विचारही नाही करू शकत. मॅडम SS Varekar, लाज नाही वाटली तुम्हाला एक महिला असून असं करताना, एका महिलेला खोट्या आरोपात गुंतवताना, अडकवताना, आणि ते खोट्या कागदांसाठी, खोट्या बनावट मृत्यूपत्रासाठी? अहो थोडीशी तर शरम ठेवायची असती. एक महिला असून अशा पद्धतीने तुम्ही जर तुमच्या कार्यालयात, शासकीय कार्यालयात जर अशा पद्धतीने वागत आहे, तुम्ही विचार करा मॅम, आपण माझ्या आयुष्याचं किती मोठं नुकसान केलं आहे मॅम. आणि या सगळ्याला जबाबदार शिंदे आहे. त्याच माणसाने माझं नुकसान केलेलं आहे, तोच माणूस आहे. शिंदेमुळेच आज माझ्यावर ही वेळ आली आहे. तोच आहे, शिंदेच आहे. भुसकटे सर, तुम्ही सुद्धा माझा अपमान केला, माझ्या अंगावर आले, मला आज अशा कंडिशनमध्ये आणून सोडलं तुम्ही. तुमच्या प्रत्येक कार्यालयामध्ये हीच वेळ आणता तुम्ही आमच्या लोकांवर. भयंकर भयंकर कंडिशन आहे. कसं सामान्य लोकांना न्याय देणार आहे तुम्ही? इथे कशासाठी बसवलं आहे तुमच्या अधीक्षकांना? हे असं तुमच्या ऑफिसमधले 50 लोक दुसऱ्याच्या अंगावर सोडायसाठी दरवाजे बंद करा, दरवाजे बंद करा, असे कसे दरवाजे बंद करा? काय गुन्हेगार आहोत का? करा ना दरवाजे बंद करा, मी आता इथंच आहे, करा बंद. आपण इथंच आहे, करा बंद करा. मी इथंच आहे, तुम्ही दरवाजे बंद करा, मी थांबतो, पोलिसांना थांबू द्या. बरं झालं तर मॅम एक्झॅक्ट टाइमला आल्या, निदान त्यांना दिसलं तरी की तुम्ही कसे वागता लोकांसोबत. नाही तर ते तर तुमच्याच वरती विश्वास ठेवते, आमच्यावरती तर ठेवतच नाही.
म्हणजे किती लोकांना तुम्ही मानसिक त्रास देता, किती छळ करता. आता का सगळं कार्यालय चिडीचूप आहे? आता कुठे गेला तुमच्या सगळ्यांचा जोश? एवढे सगळे 50 लोक माझ्या अंगावर आला होतात ना, कुठे आता तुमचा जोश? का शांत बसले सगळेजण? का अधीक्षक साहेब पळून गेले कार्यालयातून? का पळून गेले?
मला लवकर आणा इथे.
मॅडम, मला पाणी द्या आणून. मॅडम, माझी तक्रार घ्या मॅडम, माझ्या त्रासाची. अधीक्षक साहेबांनी माझा इतका अपमान केला की पूर्ण मला इतकं हे होईपर्यंत. मॅम, खोटे कागदपत्र लपवायसाठी मला अटकवलं खोटे आरोपात. प्लीज मॅम, हे आत्राम सर आले खोटा गुन्हा दाखल करायसाठी. नाही मॅम, तुम्ही गुन्हे दाखल करा मॅम, आत्ताच्या आत्ता. नाही नाही नाही, मी आता कुठंच येण्याच्या मनस्थितीत नाही आहे सर, प्लीज.
चला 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 ना मग, चला.
नाही येऊ शकत सर. मॅम, तुम्हाला नाही माहिती.
सांगते ना मी तुम्हाला.
नाही ना, मला माझ्या घरी जायचंय, मला माझ्या घरी जाऊ द्या. हा मनस्ताप नाही सहन करू शकत मी.
दादा, इकडे या.
आई गं. आई आई गं मम्मी, आई. नमो मंत्र, नमो अरिहंतानम नमो सिद्धानम, नमो अरिहंतानम नमो सिद्धानम, नमो अरिहंतानम नमो सिद्धानम. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले हो यांनी परत. आई ग,
तुमच्या
आई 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 ग, आई ग, आई ग, माझं काय होणार आहे? इतका इतका मानसिक त्रास देतात ते लोक यांच्या कार्यालयात एका व्यक्तीला. आई आई ग, आई ग, आई ग. पाणी पिता नाही होऊन राहिलंय. विचार करून पण भीती वाटते की यांच्या कार्यालयात पाय टाकणार की नाही. एवढे 50 लोक माझ्या अंगावर सोडले कुत्र्यासारखे, जसं काही आम्ही चोर, गुन्हेगार, दरोडे आहे. ते फक्त महेश शिंदे सरांच्या सांगण्यावरून, या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून माझ्या आयुष्याचा वाटोळं केलं यांनी. माझ्या इब्रतीचे लखते तोडले. असा कसा माणूस आहे हा, इतका निर्लज्ज. खोटे कागदपत्र लपवायसाठी इतक्या खालच्या थराला जाऊ शकते. आई गं, आई गं. हे मार्शल आत्राम सर पण माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करत आहे. वरतून व्हिडिओ चालू असताना पण म्हणतात की तुम्ही शासकीय कामात अडथळा आणला. तुम्ही सांगा, माणसानी जगाव तरी कसं?
साध्या नकला काढण्यासाठी मी कार्यालयात आली आहे हो. साध्या नकलांसाठी आली होती ते. एका बाजूला शांततेने उभी होती, काही केलं नव्हतं. I card विचारणं, हालचाल नोंद रजिस्टर, सेवा वर्तणूक अधिनियम 1981 नुसार विचारणं गुन्हा झाला का कार्यालयामध्ये? त्या कार्यालयामध्ये हालचाल रजिस्टर आहे का? कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र घातलंय का? लोकहिताच्या कामासाठी महिलांना शासकीय कार्यालयात त्रास होऊ नये म्हणून विचारतो की लैंगिक छळची कमिटी आहे का? हे आमचे छळ प्रश्न आहे. ते शासकीय कामात अडथळा ठरतात का? माननीय मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांनी आमची दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे. आणि अशा अधिकाऱ्यांना तात्काळ शासकीय सेवेतून बरखास्त करावं, बडतर्फ करून आमच्यासारख्यांना महिलांना न्याय द्यावा, ज्या वर्षानुवर्ष अन्यायातर्फे झगडतात. अशाने कोणची महिला कार्यालयात जायची हिंमत करेल? कोणची महिला अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारी लावायची हिंमत करेल? कोणची महिला करेल सर? सांगा सर. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस सर, प्लीज तुम्हीच आमच्या आधार आहात. सांगा सर, कोणची महिला सुरक्षित आहे तुमच्या कार्यालयात? अशा पद्धतीने जर हे लोक आमच्यावरती अन्याय करतात, आमचे खोटे व्हिडिओज बनवतात, आम्हाला खोट्या तक्रारीमध्ये अटक करायचा प्रयत्न करतात. एकदा नाही सर, प्रत्येक कार्यालयात करतात. किती दिवस आम्ही हे सहन करायचं आहे? किती दिवस करायचं आहे सांगा सर, किती दिवस करायचं आहे? एका महिलेवरती होणारा अत्याचार. कुठे आहे महिला समिती, महिला हक्क आयोग? कुठे आहे रुपाली चाकणकर? कुठे आहे? काय करते चाकणकर नावाची बाई? नवीन नवीन साड्या घालून मेकअप करून नुसती कार्यालयात फिरते. हे आमच्या कार्यालयात अशा पद्धतीने अटॅक होतात. कुठे आहे तुमची समिती? काय करते? आमच्या हक्कांसाठी कुठे लढते? प्रत्येक कार्यालयात महिला सुरक्षित नाहीये. याला जबाबदार कोण आहे? रुपाली चाकणकर, तुम्ही सांगा कोण जबाबदार आहे या सगळ्याला? एका बाईला कार्यालयामध्ये इतकं ब्लिडिंग स्ट्रेसने इतका त्रास द्यावा, दरवाजे लावा, हे बंद करा, अटकवा, यानावर तुम्ही आमच्या ज्या शासकीय कामात अडथळा आणत आहे. का करतात हे लोक असे? आमची काय चुकी आहे? का केलं? आमच्या मनावरती होणाऱ्या आघातांचं काय? फ्रॉड डॉक्युमेंटच्या आधारे फ्रॉड मृत्यूपत्रांसाठी लढणं गुन्हा आहे का? असेल तर सांगा. या देशामध्ये न्याय आहे की नाही? देवेंद्र फडणवीस, तुमच्या महाराष्ट्रामध्ये एका महिलेला न्याय मिळणार आहे का? एक धुबी अधीक्षक अशा प्रकारे खोटे डॉक्युमेंट लपवायसाठी अशा प्रकारे महिलांवरती आपल्याच अधिकाऱ्यांतर्फे आक्रमण करतो 50 लोकांच्याकडून.
त्या महिलेच्या अंगावर जातो. 3 दिवस लागोपाठ गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना बोलवतो. सर, आमची काय चुकी आहे? सांगा सर, आमची काय चुकी आहे? आम्ही महिला आहोत ही चुकी आहे की न्यायासाठी लढतो या महाराष्ट्रात ही चुकी आहे? या महाराष्ट्राचं गृह खातं झोपलाय का? उत्तर द्या देवेंद्र फडणवीस, उत्तर द्या. तुम्ही आमचे उत्तर देण्याला बांधील आहात सर. आज एका महिलेसोबत या कार्यालयात इतका मोठा अत्याचार झाला. एवढा 50 लोकांनी माझ्या अब्रूचे धिंडवडे काढले सर शासकीय कार्यालयात, एका नकलेसाठी आल्यावर सर. नक्कल तर दिलीच नाही सर, अशा पद्धतीने आरोप केले. तुम्ही विचार करा सर, आम्ही काय करणार आहे सर, कसं करावं सर? मला घरी पण पोचवून द्यायला कोणी नाही. मी कशी जाणार आहे गाडी चालवत? माझी कंडिशन पण नाही आहे. मला खूप भीती वाटत आहे सर, प्लीज मला हेल्प करा sir, please sir, please कोणीतरी माझी मदत करा हो. जिल्हाधिकारी साहेब अमरावती, प्लीज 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 जिल्हाधिकारी साहेब.